स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची इच्छा आहे, पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा? यूट्यूबवरती तुम्ही सबंध भरपूर सारे व्हिडिओ बघत असाल आणि सध्या तो सपाटाच तुम्ही सुरू केला असाल, राईट? पण कन्फ्युजन बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, की आपल्या लोकल भागात कोणता बिझनेस चालेल आणि तुम्हाला कोणता बिझनेस करतो, राईट? तर मी ना या स्पेशल सिरीजमध्ये काही असे बेसिक नीडमधले बिझनेस सांगणार आहे की ज्यामध्ये खरंच तुम्ही चांगलं सर्वाईव्ह करू शकाल आणि त्यातलाच एक बिझनेस म्हणजे poha mill business, right? Primary लगेच पोहा मिल सिलेक्ट केल्यावरती खूप लोकांच्या मनात हाच प्रश्न तयार होतो की सर, आम्ही बिझनेस सिलेक्ट कसा करतो, ज्याच्या आम्ही सक्सेस स्टोरी बघतो त्याच्याच आम्ही बिझनेसच्या मागे लागतो. खरं की खोटं कमेंट करून सांगा बरं का नक्की तुम्हाला काय वाटतं, राईट? आपण बऱ्याच वेळा काय करतो की जे आपल्याला दिसतं तेच आपण निवडतो आणि पोहा मिल नेमका तशा युट्यूबवर स्टोरीज कमी दिसतात, राईट? ऑल ओव्हर इंडियात स्टोरी भरपूर आहेत, पण स्पेशली महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर स्टोरी कमी दिसतात, कारण मेजरली प्रोडक्ट कोणते निवडले जातात, ज्याचं रॉ मटेरियल आपल्या भागात आहे त्याचेच बिझनेस निवडले जातात. मग छत्रपती संभाजीनगर असेल किंवा आताचा अहिल्यानगर असेल किंवा धाराशिव असेल, या भागात जर धान म्हणजे राईस पिकत नसेल, यांनी बिझनेस करू नये का? तर मी तुम्हाला सांगेल की मागच्या चार ते पाच वर्षांपासून अनेक लोक हा बिझनेस या भागांमध्ये करतात. ओके, मग तुम्ही म्हणताल की सर कसं काय शक्य आहे, रॉ मटेरियल तर मिळत नाही. साधं गणित आहे. मी यापूर्वी पण पोहा मिलवरती एक व्हिडिओ केला होता आणि स्पेशली तुम्हाला सांगेन की जरी तुमच्या भागात धान नसलं तरी मार्केट तुमच्या भागात आहे, इक्वेशन सेमच असतं. आपल्याला जर पोहा मिल सारखा बिझनेस आपण निवडला तर मार्केट अप्रोच करणं सोपं आहे, कारण तुम्ही पोहा बनवताय आणि पोहा मार्केटला विकताय, हे कॉम्बिनेशन मार्केटला डेफिनेटली चालू शकतं, खरं आहे की नाही? माझ्याकडे आपला एक बी सी पी नावाचा प्रोग्राम चालतो आणि या बी सी पीमध्ये असंच मी जे काही सगळ्या व्हिडिओ सांगतो याच्यातून एका मुलाने इन्स्पायर होऊन आत्ता जस्ट नितांश नावाचा एक पोहा ब्रँड आपल्या अहिल्यानगरमध्ये लॉन्च केला, राईट? अजून त्याचा बिझनेस लॉन्च होतोय, पण साधारणतः प्रक्रिया होती तीन साडेतीन चार महिन्यांची, मला वाटतं जास्त महिने झाले, सॉरी पाच महिने झाले, कारण एप्रिल मे पासून तो फॉलोअपमध्ये होता. पण मग त्याला बी सी पीमध्ये असल्यामुळे, तुम्ही म्हणता बी सी पी काय प्रकार आहे, तर बिझनेस कोचिंग प्रोग्राम हा एक वर्षाचा असतो. कोणताही ट्रेनिंग प्रोग्राम घेतलं की त्याच्यानंतर आम्ही पूर्ण हँड होल्डिंग सपोर्ट पण देतो. असं नाही की नुसतं चावडीचे प्रोग्राम ऑनलाईन आहेत. काही लोकांना असं वाटतं ऑनलाईन काय शिकायचं राव बिझनेस, तर ज्या गोष्टी थेरॉटिकल आहेत त्या सगळ्या आम्ही ऑनलाईन कोर्समध्ये कव्हर केल्यात आणि आपले जे कोर्सेस आहेत ना त्यात ती प्रोडक्शन प्रोसेस सगळी दाखवली जाते. तुम्हाला प्रॅक्टिकली वाटतं की कुठेतरी गेल्यावरती कोणीतरी माहिती देईल, पण तुम्हाला वाटतं खरंच तसं की तिथं गेल्यावर तो ती खरीच माहिती देईल, खरं आहे ना? कारण तो त्याचा स्वार्थ साधेल आणि तुम्ही जर त्याला कॉम्पिटिटर बनणार असाल तर अडचण निर्माण होते. मग चावडीने काय केलं, आपले जे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम आहे त्यातला सगळीकडची एक्सक्लुझिव्ह नॉलेज गोळा करून आमची कंटेंट टीम किंवा रिसर्च टीम ज्याला आपण म्हणूयात, रिसर्च टीमने सगळं इन्फॉर्मेशन घेऊन हे कलेक्टिव्ह कोर्सेस तयार केले ज्यात तुम्हाला हा बिझनेस काय आहे ना याच्याविषयी माहिती दिली जाते. तर मी एक अंडरलाईन the word सांगतो, चावडीचे कोर्स आहेत ना बिझनेस काय आहे याची माहिती देतात, हा बिझनेस कसा सुरू करावा याची माहिती देत नाहीत. किती लोकांना या प्रश्नाचा अर्थ कळाला मला कमेंट करून सांगा, बघू तुम्हाला किती जणांना येतं की आम्ही बिझनेस कसा आहे ना याची माहिती देतो, बिझनेस कसा सुरू करावा याची माहिती देत नाही. तर हा काय प्रकार आहे? सिंपल आहे बॉस. बिझनेस कसा आहे याच्यामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टी येतात आणि फक्त बिझनेस कसा सुरू करावा याच्यामध्ये फक्त पॉझिटिव्ह गोष्टी येतात. तुम्हाला काय करायचं म्हणजे बिझनेस सुरू करताना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही ऐकायचंय, dos and don'ts, pros and cons सगळं ऐकायचंय की काय करायचंय. आजही या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे. poha mill business एक हजार एक टक्के आपल्या इथं होऊ शकतो. कोणाचा अगोदर बंद पडलाय म्हणजे तुमचाही बंद पडेल आणि कोणाला ते जमलं म्हणजे तुम्हालाही जमेल असं अजिबात नाही. खरं की खोटं? खरं की खोटं? सर नो. खरं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, नाही वाटत असेल तर काहीच करू नका, म्हणजे माझ्या लक्षात येईल. कारण मला समजलं तर पाहिजे ना की तुम्ही व्हिडिओ बघता, हजारोंनी तुम्ही लोक व्हिडिओ बघता, नुसते बघत राहता, मग उपयोग नाही. मग poha mill जर सुरू करायचा तर साधारण काय इन्व्हेस्टमेंट आहे तर समजून घेऊयात. एक one ton per day capacity, हजार किलो पर डे असं जर का अभ्यास केला <coughs> तर एक क्विंटल म्हणजे किती सांगू शकाल मला कमेंट करून? एक क्विंटल म्हणजे किती आणि एक टन म्हणजे किती? तर वन टन पर डे कॅपॅसिटीचा जर का प्लांट लावला म्हणजे साधारणतः महिन्याभरात पंचवीस टनचा जर का सेटअप लावायचा असेल तर मशिनरी प्राइस नवीन जर प्लांट करायला गेलो तर साधारणतः एक चौदा पंधरा लाखांपर्यंत अप्रॉक्सली मशीनची किंमत जाते. यामध्ये बऱ्यापैकी सेमी ऑटोमॅटिकचा काइंड ऑफ सेटअप आहे. पॅकिंग मशीन चांगली येईल, आपलं बेसिक ग्राइंडर असेल किंवा प्रोसेसर असेल किंवा रोस्टर असेल, हे सगळं त्यामध्ये येईल. प्लस शेड एरिया लागेल साधारण दीड दोन हजार स्क्वेअर फीट. तुम्ही अर्बन एरिया म्हणजे अगदी पुणे मुंबई सारखा भाग असेल इथं उलट poha mill केली पाहिजे, कारण मार्केट खूप मोठं आहे. रेस्ट ऑफ विदर्भ, मराठवाडा, खानदेश, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर इकडेही डेफिनेटली स्कोप आहे. अगदी बीडमध्ये पण स्कोप आहे, लक्षात घ्या. अगदी परळी वैजनाथ असेल इथे पण स्कोप आहे, कारण तिथेही मार्केट आहे. सो आयदर ऑन एक तर मार्केट जवळ पाहिजे, माझं लक्षात घ्या, एक तर मार्केट जवळ पाहिजे किंवा तुमचं रॉ मटेरियल जवळ पाहिजे. दोन्हीपैकी एक जरी असलं ना तरी कंडिशन वर्कआउट होते. इन्व्हेस्टमेंट किती लागेल? साधारण चौदा पंधरा लाख रुपये मशिनरीला पहिले लागतील, ठीक आहे. एक पाच सहा लाख रुपये मिनिमम शेडला खर्च येईल. आता जर जागा असेल, शेड असेल तर काम बनू शकतं. नंतर पॅकेजिंग मटेरियलला थोडा खर्च येईल. तर आपल्याकडे आता काही सप्लायर्स असे आहेत, आपण ट्रेनिंग प्रोग्राम जेव्हा तुम्ही घेता तेव्हा सगळीच माहिती त्या ट्रेनिंगमध्ये असते. म्हणजे सप्लायर कोण असावेत, मटेरियल कुठून घ्यावं, मशिनरी कुठून घेतलं पाहिजे, सगळी एक्सक्लुझिव्ह माहिती मिळते, सगळंच मिळतं, राईट. सो त्यामध्ये सगळं इन्क्लूड असतं. मग डॉक्युमेंटेशन, लायसन्स सोपे आहेत, एफ एस I, उद्यम रजिस्ट्रेशन वगैरे बेसिक बेसिक गोष्ट लागतील. अडचण कुठे येते हे सगळ्यात महत्त्वाचं सांगणार आहे. poha mill करताना अडचण कुठे येते? पहिली जी सगळी इन्व्हेस्टमेंट सांगितली ही बेसिकली आहे सगळी मॅन्युफॅक्चरिंगची इन्व्हेस्टमेंट. आता पुढे आपल्याला लागणार आहे रॉ मटेरियलसाठी, कारण आपल्याला अर्थात रॉ मटेरियल कुठून तरी आणायचं आहे. ते दोनशे पाचशे किलोमीटर जर आणायचं आहे, म्हणजे वरच्या भागात जर छत्तीसगडहून आणायचं आहे, गुजरातमधून आणायचं आहे किंवा कोकणातून आणायचं किंवा साऊथमधून आणायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. हो हो काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त हा भांडवली धंदा आहे, म्हणजे हा मिनी स्केलवरचा बिझनेस नाहीये. तुम्ही जर छोट्या बिझनेसच्या शोधात असाल तर poha mill तुमच्यासाठी नसणार आहे, डेफिनेटली नसणार आहे. असं वाटतंय का असं मी म्हटल्यानंतर? नाही, थांबा, व्हिडिओच्या शेवटी ना मी हा बिझनेस कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये अगदी चार पाच लाखात कसा करावा याचं पण उत्तर देणार आहे, राईट. सो पोहा मिल साधारणतः बजेट गेलं तर एक साधारणतः पंचवीस लाखापर्यंत बजेट पाहिजे. पंचवीस ते तीस लाख रुपये जर एक चांगला आयडियल बजेट असेल, त्यातला मशिनरी मॅन्युफॅक्चरिंगला काही बजेट जाईल, एक पाच ते दहा लाख रुपये तुम्हाला चांगल्यापैकी कशासाठी लागतील तर रॉ मटेरियल घेण्यासाठी लागतील. हे जर इन्व्हेस्टमेंट असेल पोहा मिल डेफिनेटली तुम्ही सक्सेसफुल करू शकता. मी तुम्हाला जस्ट दाखवतो, पण माझ्या ते व्हिडिओ व्यवस्थित राहील की नाही मला माहीत नाही, तर तो सुयोग सर तुम्ही लक्षात ठेवा. टँग टँग नितांश पोहा माझा स्टुडंट आहे, प्राऊडली फिलिंग की हा माझा स्टुडंट आहे, राईट. सो का तर ब्रँड खूप छान केलाय, सांगितल्याप्रमाणे पॅकिंग पण छान वाटते, राईट, सुंदर आहे. म्हणजे प्रोडक्शन किंवा या सगळ्या गोष्टी त्यांनी इतक्या सुंदर ठेवल्या की जेणेकरून लोकांचा इंटरेस्ट होईल, खरं आहे की नाही. जसं नितांशनी हे सुरू केलं, मग नितांशच्या ब्रँड ओनरकडे पंचवीस तीस लाख रुपये नव्हते, तरी नितांशचा पोहा लॉन्च होतोय कसा, राईट. याला एक वेगळी टेक्निक आहे ज्याला आपण म्हणू व्हाईट लेबलिंग टेक्निक. आपण आपल्या कोर्सेसमध्ये फक्त प्रोडक्शन विषयी फोकस करत नाही. चावडीचे कोर्सेस फक्त प्रोडक्शन मशिनरी विषयी माहिती देत नाहीत. आम्ही अगदी माइंडसेट, टाइम मॅनेजमेंटपासून तर marketing tricks, dealer distributor approach, network, how to do survey, पहिल्या कॉम्पिटिशनला कसं क्रॅक करायचं, सगळ्या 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 गोष्टी कव्हर करतो. So if you are interested की सर फोर टू फाय लॅक्समध्ये आपला हा ब्रँड लॉन्च होतोय नितांशचा, व्हाईट लेबलिंग केलं, पण मी दांडगा पोराकडून काम करून घेतलं, पॉईंट टू पॉईंट हे पोरग रोजच्या रोज मला अपडेट करतं बीसीपी मेंबर असल्यामुळं, काय करतोय, कसं करतोय, कोणत्या स्टेप्स कशा घेतोय. बँक लोन आम्ही भरपूर संघर्ष करावा लागला, बँक लोन घेतलं, पॅकेजिंग मटेरियल तयार झालं, वेंडर सप्लायर्स कसे कनेक्ट करायचे, त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट कसं करायचं, क्वालिटी कशी मेंटेन करायची. आता मार्केटला कॉम्पिट मार्केटला आमचं एक येत्या पुढच्या पंधरा वीस दिवसात प्रोडक्ट लॉन्च होतंय, मग त्याची काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, या एंड टू एंड कन्सेप्टला चावडी गाईड करते. सो तुम्हाला फक्त प्रोडक्शन आणि मशिनरी बघायचं असेल तर प्लीज नका येऊ चावडीकडे, पण तुम्हाला जर बिझनेस चालू करायचा असेल, टिकवायचा असेल, आणि वेळ लागतो कारण तुमचा ना पूर्ण माइंडसेट नसतो. एक चांगली नोकरी मिळवायला अख्खी दहा पंधरा वर्ष शिकता, पण एक चांगला बिझनेस करायला तुम्हाला एक महिन्याचा बेसिक कोर्स नसतो घ्यायचा. सो प्रीमियम कोर्स जर आहे पोह्याचा तर आमचा तो एक्सक्लुझिव्ह आहे. बिझनेस चांगला आहे. If you are looking for good business opportunity with good budget, four to five lakhs असेल, we can start with white labelling. जर तुमचा मोठा प्लॅन असेल तर we can start with thirty twenty five to thirty lakhs. दोन्हीची एक्सक्लुझिव्ह माहिती आपल्या प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कवर्ड आहे. जर तुमचा इंटरेस्ट असेल, आणि टेन्शन घेऊ नका, त्याच्यानंतर हे लोगो डिझाईन करणं, हे प्रिंटिंग करणं, बॅनरिंग करणं, डॉक्युमेंटेशन काढणं, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. रादर तुम्हाला डीलर डिस्ट्रीब्युटर नेमायचे, ते कसे नेमले पाहिजे, याचं हँड होल्डिंग कन्सल्टेशन बीसीपी मध्ये मिळतं. जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही डेफिनेटली पोहा मिलला जाऊ शकता. आपला कॉल सेंटर नंबरचा नंबर दिला, यांना ट्रेनिंग प्रोग्राम विषयी आमचे रिसेप्शनिस्ट आहेत की बॉस सरांनी सांगितलं की प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम आहे, ऑनलाईन स्वरूपात आहे, महिनाभराचा कोर्स आहे. डायरेक्टली आपल्या टीमला अप्रोच करा, ऍडमिशन घ्या.
इन्व्हेस्टमेंट जी होईल फीज मधली त्याचे रिटर्न्स अशा आउटपुटमध्ये तुम्हाला दिसतील, राईट? सो याची सक्सेस स्टोरी ना मी इनिशियली नाही लॉन्च करणार. याची सक्सेस स्टोरी हा बीसीपीची मी लॉन्च करेन याची याची सक्सेस स्टोरी जर हा टिकला, रुजला, सहा महिने वर्षभरात जर चालला, मग आपल्या चॅनलवरती याची सक्सेस स्टोरी आणि ती ट्रू स्टोरी असेल, कारण याचा संघर्ष मी बघितलाय, राईट? मी स्वतः या सोबत या मुलाच्या आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुमचाही बिझनेस सुरू करायचा, वाट कशाची बघताय? कॉल सेंटरला फोन करा आणि आता तरी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा, व्हिडिओ लाईक करा किंवा करू नका, that's your choice. जर कंटेंट आवडत असेल तर लाईक करा. आणि मी वेगळ्या कोणत्या गोष्टीवर बोललं पाहिजे, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून हवं. फक्त how to start business विषयी बोललं पाहिजे की how to grow business, how to run business विषयी मी व्हिडिओ काढला पाहिजे? प्लीज मला थोडं गाईड कराल का कमेंट करून? सो तुम्हा सर्वांचे खूप सारे आभार, असेच भेटत राहूयात, तोपर्यंत धन्यवाद.